नमस्कार. सर्व या ठिकाणी जमलेले विक्रमगडवासी, सर्व पदाधिकारी, शासकीय अधिकारी, सर्वांना माझा नमस्कार. आता आपल्याला सायबर क्राईम हा खूप मोठा ज्वलंत प्रश्न आहे. सायबर क्राईम म्हटलं की आपल्याला क्राईम म्हणजे गुन्हा एवढं थोडंफार तरी कळत असतंय, समजत असतंय की सायबर क्राईम म्हणजे काय असेल नेमकं. तर याच्याविषयी सध्या आपण बघतोय, आमचे SP माननीय आदरणीय बाळासाहेब पाटील साहेब यांनी एक छान अशी संकल्पना काढलेली आहे की सायबर मुक्त गाव, सायबर मुक्त पालघर, पालघर मधील प्रत्येक गाव हे सायबर मुक्त करायचं आपल्याला, सायबर मुक्तीकडे जायचंय. आपण तुम्ही बघताय दररोज म्हणजे विक्रमगडमध्ये महिन्याला कमीत कमी 3 ते 4 केसेस घडतायत आणि पालघरच्या ठिकाणी म्हणजे पूर्ण पालघरमध्ये दिवसाला कमीत कमी 1 ते 3 केसेस घडतायत सायबर क्राईमच्या. आता सगळ्यांना समजेल असं थोडं छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये सांगतो मी. सायबर क्राईम म्हणजे काय नेमकं? जो आपण सोशल मीडिया वापरतोय, सायबरच्या गोष्टी वापरतो, त्याचा वापर करून जो क्राईम होतोय त्याच्यावरती आपल्याला जे फसवलं जातंय त्याला सायबर क्राईम म्हटलं जातं. तर असा सायबर क्राईम कुठल्या कुठल्या माध्यमातून होतो हे तुम्हाला मी आज या थोड्या थोडक्या भाषेमध्ये सांगणार आहे की कुठल्या कुठल्या प्रकारचा सायबर क्राईम असतो, तो कसा होतो आणि आपण त्यापासून कसं वाचायचंय, झाला तर त्याला काय रिएक्शन द्यायच्यात या तुम्हाला मी सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे पहिल्यांदा सांगतो मी तुम्हाला, सध्या जे सध्या सगळ्यात जास्त चालू आहे, तुम्हाला सगळ्यांना बघितलं असेल तुम्ही, प्रत्येकाच्या मोबाईलवरती एक रिंगटोन वाजते, वाजते ना? बघितलं तुम्ही सगळ्यांनी कुठली रिंगटोन वाजते बघितलं तुम्ही? की जर तुम्हाला व्हिडिओ कॉल येत असेल किंवा कोणाचा कॉल येत असेल, सांगत असेल मी न्यायाधीश आहे, मी CIDचा इन्स्पेक्टर आहे, मी पोलीस आहे, मी IPS अधिकारी आहे आणि तुम्हाला डिजिटल अरेस्ट केले जाते, तुम्हाला इथून पुढे 2 तास हलायचं नाही, यासाठी एक आपल्याकडे प्रत्येकाच्या मोबाईलवरती एक रिंगटोन वाजते, म्हणजे डायलर टोन वाजते ज्यावेळेस आपण कॉल करतो त्यावेळेस. आपल्याला माहिती आहे, आपण उलट त्याला दूषण देतो की कशाला वाजवत आहे, माझा कॉल लगेच लागत नाही, कशाला वाजवत आहे. परंतु ही सगळ्यात मोठी चांगली योजना चालू आहे, जेणेकरून सध्याची कंडिशन बघितली आपण तर हे काय आहे तुम्हाला नेमकं समजून सांगतो मी. डिजिटल अरेस्ट म्हणजे डिजिटल माध्यमांच्या द्वारे एखाद्या व्यक्तीला अरेस्ट केले जाते. अरेस्ट म्हणजे काय, साधं सोपं आहे, अटक केली जाते, त्याला स्थानबद्ध केलं जातं, याला डिजिटल अरेस्ट केलं जातं. हे कसं घडतंय आता आपल्या विक्रमगड सारख्या गावामध्ये सुद्धा होतंय. परवा एक कुर्जेची मुलगी होती, तिला कॉल आला, तिला सांगितलं की आम्ही असं अशा प्रकारे एक अकाउंट बघितलेलं आहे, ते त्याच्यावर तुमचं नाव दाखवतंय आणि तुमच्या अकाउंटला चुकीच्या पद्धतीने पैसे आले. तर ते मुलीने सांगितलं की नाही नाही असं काय झालेलं नाही, नाही असं झालेलं आहे, तुम्ही आम्हाला व्हिडिओ कॉल करा. व्हिडिओ कॉल आला, व्हिडिओ कॉलमध्ये बघितलं की मोठ्या मोठ्या पोस्टवरचे अधिकारी, IPS IS दर्जाचे म्हणजे जे आहेत ते अधिकारी बसलेले आहेत समोर, ते सांगतात की तुमच्या अकाउंटचा आम्हाला चेकिंग करावं लागेल, ऑडिट करावं लागेल, यासाठी पुढचे 2 तास आम्ही तुम्हाला डिजिटल अरेस्ट करतोय. त्या मुलीला सांगितलं की तुला डिजिटल अरेस्ट केलं जातंय. ती मुलगी पुढचे 2 तास हलली नाही जागेवरची. त्या ज्यावेळेस घरच्यांना समजलं, त्यांनी पोलिसांना कॉल केले. मला स्वतःला कॉल आला. आम्ही सांगितलं पहिले तो मोबाईल कट करा. ज्यावेळेस लोक कट करायला गेली, त्या मुलींनी त्यांना पण विरोध केला की नाही नाही नाही, मला अरेस्ट केलेला आहे, मी कट करणार नाही मोबाईल. एवढ्यापर्यंत म्हणजे घाबरतायत आपले लोक. आपल्याच गावातील दुसरं उदाहरण आहे, कामाकरिता व्यक्ती बसला होता, त्याला कॉल आला की तुमच्या खात्यामधून असं असं झालेलं आहे, तुम्ही एक पार्सल मागवलं होतं, त्याच्यामध्ये एक ड्रग सापडलेला आहे. या प्रकारे असे भरपूर प्रकार असतात. एक ड्रग सापडलेला आहे आणि आता तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलं जातंय, तुम्ही इथून पुढे हलायचं नाही. तो व्यक्ती काय वेळ करतो की नाही नाही, हे माझं असू शकत नाही, मी नाही नाही ठीक आहे तुम्ही सांगताय, याला आम्ही पडताळून बघायला लागेल, पण तुम्ही या 2 तासात कुठं हलायचं नाही, कुणाचा फोन घ्यायचा नाही, कुणाला फोन करायचा नाही, कुणाला भेटायचं नाही. मग असं असताना ती व्यक्ती त्या ठिकाणी डिजिटल अरेस्ट होते. हा प्रकार सगळ्यात जास्त आपल्याकडे होतोय. याच्यातून मॅक्सिमम लोक भरडली जात आहेत, पैसे पाठवत आहेत, मोठ्या प्रमाणावर आत्महत्येपर्यंत माणूस पोहोचतोय. त्यामुळे सगळ्यांनी लक्षात ठेवायचंय, अशा प्रकारचा जर कोणाला कॉल येत असेल, कोण सांगत असेल व्हिडिओ कॉलवरती की व्हिडिओ कॉल आलेला आहे, कोणतरी पोलीस अधिकारी बोलतोय, तुमच्या मुलाला अटक केलेला आहे किंवा असं काहीतरी सांगतोय, अशा वेळेस त्याच्यावरती विश्वास ठेवू नका. तुम्हाला इमिजिएटली पोलीस स्टेशनला या, त्या ठिकाणी तक्रार नोंदवा किंवा पोलिसांची मदत घ्या की अशा प्रकारे काही असते का. आमच्याच नातेवाईकांमध्ये आमचे लोक आम्हाला फोन करतात की आता मला फोन आलता की तुम्हाला डिजिटल अरेस्ट केलं जातंय, तुमच्याकडे असं असं ड्रग सापडलेलं तुमच्या पार्सलमध्ये. त्यामुळे सगळ्यांनी याच्यावरती खबरदारी घ्यायची. आपल्याला जी डायलर टोन दिली त्याचं गांभीर्याने ऐकायची, त्याच्यावर विचार करायचा आहे. हे एक झालं. दुसरी एक प्रकार आहे सेक्स्टॉर्शन. सेक्स्टॉर्शन म्हणजे काय बघा, आपण ज्यावेळेस कामावरनं घरी जातो, घरी गेले की सगळे रिलॅक्स फील करतात. घरी गेले की जेवल्यानंतर ना आरामात, पुरुष असेल तर बनियनवर आणि हाफ पॅन्टवर झोपतो व्यक्ती. झोपण्याच्या तयारीत असताना किंवा सकाळी उठण्यावेळी एक व्हिडिओ कॉल येतो, अननोन नंबरचा व्हिडिओ कॉल येतो. आपण जस्ट की काय आहे नेमकं म्हणून उचलला जातो, अज्ञानामध्ये किंवा माहीत नसताना आपण उचलतो तो कॉल. समोरनं कोणतरी इकडं बॉय असेल, इकडं पुरुष असेल, तर समोरनं कोणतरी महिला बोलत असते. तर महिला असते ती वेगळ्या स्थितीमध्ये असते किंवा एक पॉर्न व्हिडिओ क्लिप प्ले केली जाते, म्हणजे जी व्हिडिओ क्लिप खराब आहे अशी व्हिडिओ क्लिप प्ले केली जाते आणि आपल्या स्क्रीन रेकॉर्डिंग केलं जातं. स्क्रीन रेकॉर्डिंग करून तेच रेकॉर्डिंग आपल्याला परत पाठवतात. आपण 15 मिनिट सेकंद 20 सेकंद आपण कट करायचा प्रयत्न करतो, कट झाला मोबाईल की आपल्याला वाटतं ठीक आहे झालंय, काहीतरी वेगळं चालू होतं, पण 20 सेकंद नंतर बघतो आपल्या इनबॉक्समध्ये तीच क्लिप आपल्याला पडलेली असते. नंतर फोन येतो की तुमची ही क्लिप आम्ही युट्यूबला टाकायला लागलोय, आत्ताच्या आत्ता आम्हाला पैसे पाठवण्यात, युट्यूब ही क्लिप युट्यूबला गेलीच म्हणून समजा, सगळे लोक बघतील तिकडनं.
मग यांना समजा हा हुशार आहे, हा म्हणतो काय करायचं तुला ते कर, मी काय टाकत नाही. एवढं झालं. नेक्स्ट स्टेप त्यांची काय असते, यूट्यूबचा CEO phone करतो की मी यूट्यूबचा असा असा डायरेक्टर आहे, मी असा असा व्यक्ती आहे, यूट्यूब बघतोय इथनं दिल्लीतनं, तुमची अशी अशी क्लिप आमच्याकडे यायला लागली आणि ती लोड व्हायला लागली, जर ती पडायची नसेल तर 5,000 4,000 अशी फी आहे. आपण काय विचार करतो की 3,000 4,000 जाऊ दे, गेले तर गेले, पण आपली क्लिप तर व्हायरल होणार नाही. मग तो काय करतो, ठीक आहे मी 3,000 पाठवतो, 4,000 पाठवतो. मग आता याच्यामधनं कोणतरी असेल की नाही नाही मी पाठवणार नाही, फोन ठेवतो तो, लगेच पुढचा एक क्राईम ब्रँच, दिल्ली क्राईम ब्रँचचा फोन येतो की मी दिल्ली क्राईम ब्रँचवरून बोलतोय, तुमची अशी अशी क्लिप यूट्यूबवरून आलेली आहे आणि ती खराब आहे, म्हणून तुम्हाला आता तुमच्यावरती गुन्हा दाखल होईल.